राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आज तुमच्या शेतमालाला किती भाव मिळाला? शेतमाल गहू आवक नऊ क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी कमीत कमी दोन हजार पन्नास, सरसंद्र आहे दोन हजार एकशे पंचवीस, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक पाच क्विंटल कमीत कमी पाच हजार चारशे पंचवीस, सरसंद्र आहे पाच हजार चारशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक चार हजार आठशे एकोणतीस क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे सोळा, सरसंद्र आहे पाच हजार दोनशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक सोळा क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्र आहे सहा हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक सव्वीसशे अठ्ठावीस क्विंटल कमीत कमी सहा हजार एकशे तेरा, सरसंद्र सहा हजार तीनशे चाळीस, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक तीनशे एकोणनव्वद क्विंटल कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार तीनशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा. शेतमाल उडीद या ठिकाणी आवक नव्वद क्विंटल कमीत कमी सहा हजार चारशे, सरसंद्र सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक नऊ क्विंटल कमीत कमी सात हजार शंभर, सरसंद्र आहे सात हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार दोनशे तीन रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एकशे पंचवीस क्विंटल कमीत कमी पाच हजार नऊशे चाळीस, सरसंद्र आहे सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अकरा हजार दोनशे एकतीस क्विंटल कमीत कमी तीन हजार नऊशे सदोतीस, सरसंद्र आहे चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार तीनशे बारा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो.